ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेच्या वतीनं आदिवासी बांधवांना जातीचे दाखले व कृषी प्रशिक्षण प्रमाणपत्र वाटप. पेण तालुक्यातील दुष्मी खारपाडा हद्दीतील खैरासवाडी आणि वडमालवाडी येथील आदिवासी बांधवांना मंगळवार तेरा ऑगस्ट रोजी ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेच्या माध्यमातून पाठपुरावा करून मिळालेल्या जातीचे दाखले व पेण तालुका कृषी विभागाच्या माध्यमातून आदिवासी बांधवांना देण्यात आलेल्या प्रशिक्षणाचे प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. ठाकूरपाडा येथील स्वयंभू शिवमंदिराच्या सभा मंडपात संपन्न झालेल्या या कार्यक्रमाला ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष रायगड भूषण सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर, सचिव रवींद्र पवार, आदिवासी बांधवांच्या दाखल्यांसाठी पाठपुरावा करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या मानसीताई पाटील, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प पेणचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी विशाल घोरपडे, रायगड जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे उपअभियंता रमेश राठोड, तालुका कृषी विभाग पेणचे तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक नचिकेत जगे, तलाठी सर्जा दुष्मी खारपाडाच्या नीता पाटील, पेण तालुका संजय गांधी निराधार योजनेचे अव्वल कारकून जनार्दन निरगुडा, महसूल सहाय्यक अभय नेने, सरपंच नेत्रा घरत, आदिवासी समाजाचे कार्यकर्ते सुनील वाघमारे, शंकर ठाकूर, गोपीनाथ ठाकूर, स्वयंभू मंदिर विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष शशिकांत ठाकूर, बालग्राम मित्र राजू पाटील, स्मिता रसाळ, सचिन पाटील, सतीश मोकल आदी मान्यवर उपस्थित होते.
किंवा तुमच्या योजना आम्ही ढाकू आणि त्या ढाकून द्यायच्या नसतील तर तुम्हाला जागृत राहायला पाहिजे आणि बोललं पाहिजे, समोर येऊन बोललं पाहिजे. मागून बोलण्यात काहीच अर्थ नाहीये. मडक्यात बोललेलं काय उपयोग आहे? मला ह्या सगळ्या कामामध्ये काहींनी मदत केली, म्हणजे मी शशीचा तर आवर्जून नाव घेतो. शशीने प्रत्येक वेळा शशीला मी हाक मारे, शशीने मला मदत केली आहे, प्रत्येक वेळेस केली आहे. काही मुलांनी वडमालमधल्या ज्या काय आहेत त्या मुलांनी केलीच मदत, परंतु जो समज गैरसमज जो झालेला आहे तो तुम्ही काढला पाहिजे. आणि मग काय नसत्या तर आली नसती ती योजना तुमच्यापर्यंत पोहोचली, ती पोहोचली. त्याच्यानंतर मी रस्त्यांचं तुम्हाला प्रॉमिस केलं होतं, दोन्ही जागे दोन्ही वाड्यांचे रस्ते मंजूर आहेत, कसे राबवायचे ते तुम्ही करतोय. तुम्ही आता जागृत नाही झालात तर पुन्हा तुम्हाला जागृत होणं किंवा ती वेळ निघून गेलेली असेल असं मला वाटतं. मी थोडासा जास्त वेळ घेतला असेल तर माफ करा. आणि ही जी टीम आहे सर, हे बॅकबोन आहेत माझे, ही बॅकबोन आहेत, पण इथे फक्त दोनच वाड्या नाही आहेत, तर मला रायगड जिल्ह्यातल्या एकशे एक्क्याऐंशी आदिवासी वाड्यांमध्ये पोहोचायचे, जिथे मी आता बऱ्यापैकी पोहोचलो. एकशे एक्क्याऐंशी आदिवासी वाड्यांच्या मागाशी बोललो मी, रस्ते मंजुरीच्या याच्यावर आहेत, अंतिम टप्प्यात आहेत. माझ्यासाठी खूप मोठं काम आहे की माझ्या आदिवासी बांधवाच्या घरी राठोड सर इथे आहेत, राठोड सरांचा इतर वेळेस ते म्हणत असतील, आज म्हणजे मी दोन तीन वेळा फोन केला सर तुम्हाला.
साठी आहे आणि प्रत्येक वेळेला मी सांगत आले की तुमचे एक कागदामुळं पूर्ण तुमचं काम अडते की योजनासुद्धा तुम्हाला कुठल्याच बाबतीत मिळत नाही आहेत. त्याच्यामुळं मी मागे म्हणजे मी प्रेरणा संस्थेमध्ये होते तेव्हापासून मी दीड वर्ष वरमानवाडीमध्ये काम करत होते. तेव्हा मला समजले की प्रत्येकाकडे जातीचे दाखले नाही आहेत आणि बऱ्याच जणांकडे डॉक्युमेंट्स नाही आहेत. दादाने आम्हाला सगळ्यांकडे पो हे करायपर्यंत पोचवले की प्रांतांकडे जा की काय होतंय की नाही बघा. त्यांच्या दाखले आमचे जवळजवळ साडेतीनशे दाखले काढलेले आहेत, पण त्यांचे दाखले होत नाही कारण त्यांचे शाळेतच गेलेले नाही आहेत ती लोकं. आणि आता आम्ही उंबरमाळ आणि यांच्यामध्ये जवळजवळ पंच्याहत्तर वर्ष त्यांनी मतदान केलं नव्हतं, ते यावर्षी त्यांनी मतदान केलेलं आहे. पण त्यांच्याकडे सुद्धा दाखले नसल्यामुळे आम्हाला खूप प्रॉब्लेम होते की त्यांचे दाखले काढण्यासाठी. पण आधी प्राप्त झालेले तर ते मी आज वाटप करणार आहे आणि ते हे सगळं झालेलं आहे आमच्या टीममुळे. आमच्या पाठीमागे हे लावलं नसतं की तुम्ही करा, होईल, तुम्ही करा. आणि त्याच्यानंतर तुम्ही जे आम्हाला प्रोत्साहन केलेलं आहे की प्रत्येक वेळेला मी सांगितले की आज कॅम्प लावायचा आहे तर तुम्ही सगळीजणं या, तर तुम्ही आलेला पण आहात. पण आता सुद्धा आपले गेल्या वर्षी नसेल सात परत गांधी खताचा लावला होता, बऱ्याच प्रकारचे कॅम्प लावले होते, त्याचे सुद्धा तुम्हाला सर्टिफिकेट आलेलं आहे की तुमच्या पायावर तुम्ही उभं राहायचं आहे आणि त्याच्यामुळे ते सर्टिफिकेट पण इथं वाटप होणार आहे. आणि तुमचे नव्हते की आधार कार्ड नव्हता, रेशन कार्ड नसेल तर तुमचे जातीचे दाखले येऊ शकत नाही. बाकीचे असले तर देऊ शकतात, पण मॅडमला पण विचारा की ते डॉक्युमेंट नसले तर तुमचे जातीचे दाखले निघू शकत नाही.